आपल्या हिंदू धर्मात शनिदेवाला न्यायाचा देवता आणि कर्मफळदाता मानले जाते. शनिवार हा शनिदेवाचा विशेष दिवस मानला जातो. शनीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस सर्वोत्तम ठरतो. जसं शनिदेव चांगल्या कर्माचं चांगलं फळ देतात, तसंच ते वाईट कर्माची शिक्षा देण्यासही मागे पुढे बघत नाही. शनी क्रोधित झाला तर जीवनात वाईट घटना घडू शकतात. व्यक्तीला समस्यांनी घेरलं जाऊ शकतं. तुमच्यासोबतही अशाच काही घटना घडत असतील किंवा तुमचं काही नुकसान होत असेल तर तुमच्या मागे शनीची साडेसाती असल्याचे संकेत मिळतात. शनी नाराज असल्यावर अघटित घटना घडू शकतात. अशा वेळी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही विविध उपाय करू शकता. साडेसाती, शनिदोष, शनीची महादशा किंवा अष्टम शनी ज्यांना त्रास देत आहे अशा लोकांनी विशेषतः शनिवारी पूजा करावी. शनिदेव प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळं देतात. आपण जाणून बुजून किंवा अजाणतेपणे कोणतेही अनुचित कृत्य केलं असेल तर शनिदेव नक्कीच त्याची आपल्याला शिक्षा देत असतात. त्यामुळे आपल्याला आयुष्यात अनेक समस्यांनाही तोंड द्यावं लागतं. पण ज्यांच्यावर शनिदेवाचा आशीर्वाद असतो त्यांचे भाग्य चांगले असते. शनीच्या क्रोध आणि कुदृष्टीपासून वाचावे यासाठी दर शनिवारी काही खास उपाय केले तर सकारात्मक परिणाम मिळू शकतात. चला तर मग जाणून घेऊया हे प्रभावी आणि सोपे उपाय कोणते आहेत ते. पहिलं, ज्योतिषशास्त्रानुसार दर शनिवारी पिंपळाच्या झाडाची अकरा पानं घेऊन त्याची माळ तयार करावी आणि त्यानंतर संध्याकाळी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन त्यांना अर्पण करावे. त्याचबरोबर तेलाचा अभिषेक करावा आणि शनिदेवाला ही माळ अर्पण करताना ओम प्राम प्रीम प्रौम सह शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत राहावा. तसेच शनिदेवाला काळ्या तिळाने अर्घ्य देऊन मंदिराभोवती सात प्रदक्षिणा घालाव्या. हा उपाय सतत केल्याने शनिदेवाच्या दुष्ट दृष्टीपासून मुक्ती मिळते आणि लवकरच काम करण्यास सुरू होते. दुसरं, असं मानलं जातं की शनिवारी पिंपळाच्या झाडावर कच्चा धागा गुंडाळल्यास शनिदेवाच्या कोपापासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवासाठी शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा नेहमी प्रज्वलित करावा. पण लक्षात ठेवा की हा दिवा संध्याकाळीच प्रज्वलित करावा. यामुळे शनीच्या दोषाचा प्रभाव कमी होतो आणि शनीच्या कोपापासून मुक्ती मिळते. तिसरं, दर शनिवारी गरजू लोकांना काळे कपडे, उडीद डाळ, काळी वस्त्रे किंवा काळे तीळ दान करावे. असे केल्याने शनीचे दोष कमी होतात आणि आर्थिक स्थिरता मिळते असं सांगितलं जातं. त्यासोबतच लोखंडी वस्तू दान करणे देखील शुभ मानले जाते. सरसोचे तेल किंवा काळ्या तिळाचे तेल गरजूंना दान करावे. यामुळे शनीच्या अशुभ प्रभावांपासून बचाव होतो. चौथं, शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी कावळ्यांना अन्न द्यावे. कावळा हा शनिदेवाचं प्रतीक मानला जातो. असं केल्याने पितृदोष शांत होते आणि शनीचा कडवा प्रभाव सौम्य होतो असं म्हणतात. ज्यांच्या कुंडलीत शनीची साडेसाती किंवा ढय्या असेल त्यांनी शनिवारी घोड्याच्या नाल्याची अंगठी उजव्या हाताच्या मधल्या बोटात घालावी. त्यामुळे करिअरमध्ये प्रगती, व्यवसायात वाढ आणि आर्थिक स्थिरता मिळते. पाचवं, तुम्ही नाहक न्यायालयाशी संबंधित प्रकरणांमध्ये अडकला असाल आणि तुमच्या बाजूने निर्णय घ्यायचा असेल तर यासाठी भगवान शनिदेवाला प्रसन्न करणं आवश्यक आहे. यासाठी शनिवारी तुम्ही उडदाची डाळ घेऊन ती पिंपळाच्या झाडाजवळ जमिनीत गाडून टाकावी. त्यानंतर हात जोडून पिंपळाच्या झाडाची प्रार्थना करावी आणि घरी परत यावे. सहावं, जर कोणता नातेवाईक किंवा भाऊ तुमची कीर्ती किंवा आदर कमी करण्याचा प्रयत्न करत असेल किंवा तुमच्या कामात अडथळे निर्माण करत असेल तर शनिवारी थोड्याशा काळ्या हरभरा डाळीत दोन ते तीन थेंब मोहरीचे तेल मिसळा आणि ते शनिदेवाच्या मंदिरात अर्पण करा. हा उपाय पूर्ण श्रद्धेने करा. तुमचे काम हळूहळू पूर्ण होण्यास सुरुवात होईल. सातवं, तुम्हाला नवीन काम सुरू करायचे असेल आणि त्यात अडथळे येत असतील तर तुम्ही शनिवारी गरजू व्यक्तीला काळ्या चामड्याचे बूट आणि मोजे दान करावे. असे केल्याने तुम्हाला केवळ त्यांचा आशीर्वादच मिळणार नाही तर शनिदेवाची कृपा देखील मिळू शकते आणि तुमच्या कामात येणारे अडथळे देखील दूर होऊ शकतात. आठवं, दर शनिवारी काळ्या कुत्र्याला दूध, पोळी किंवा गूळ तूप लावलेली पोळी खाऊ घालावी. यामुळे राहू शनी दोष शांत होतो आणि जीवनात स्थैर्य येतं. त्याचबरोबर दर शनिवारी शनी चालिसाचा पाठ केल्यास विशेष लाभ होऊ शकतो. शनिदेवासह हनुमानाची पूजा केल्याने shani dev प्रसन्न होतात असं म्हणतात. कुंडलीतून शनिदोष दूर करण्यासाठी हनुमानजींची पूजा करावी. तसेच सुंदरकांड किंवा हनुमान चालिसा पठण करणं देखील खूप शुभ मानलं जातं. यामुळे शनिदेवाची कृपा प्राप्त होते. त्यांच्या कृपेने सर्व संकटं दूर होतात. शनिवारच्या दिवशी सूर्यास्तानंतर हनुमानाची पूजा करावी. शनिदेवाच्या पूजेमध्ये सिंदूर, मोहरी किंवा काळ्या तिळाचं तेल वापरावं.
शनिदेवाला तेलाचा दिवा लावून निळी फुलं अर्पण करून त्यांची पूजा करावी. तसेच काळ्या गायीची सेवा केल्यानेही शनिदोष दूर होतो असं सांगितलं जातं. शनिवार हा शनिदेवाचा विशेष दिवस असल्याने हे काही छोटे छोटे उपाय मोठे फायद्याचे ठरू शकतात. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी, नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी आणि मानसिक शांतीसाठी हे उपाय प्रभावी ठरतील. तुम्हाला जमेल तेवढे उपाय तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला येऊन नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.